नमस्कार श्रोते हो, आपल्या अमृतकथा या ऑडिओ बुक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पौर्णिमेच्या दिवशी आपल्या हातून या चुका होऊ नयेत, कारण त्यामुळे कुटुंबावर संकटे येऊ शकतात. पौर्णिमेला काही निषिद्ध गोष्टी केल्यास देवी लक्ष्मीचा कोप होतो, त्यामुळे नशीबही साथ देत नाही. शाकंभरी पौर्णिमा देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मानली जाते, कारण पौर्णिमेच्या रात्री आणि शुक्रवारी संपत्ती वाढीसाठी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी लोक आपले नशीब चमकवण्यासाठी अनेक उपाय करतात, परंतु अशा गोष्टी देखील जाणून घेतल्या पाहिजे ज्या पौर्णिमेच्या दिवशी करण्यास सक्त मनाई आहे. काही निषिद्ध गोष्टी केल्यास देवी लक्ष्मीचा कोप होतो, त्यामुळे नशीबही साथ देत नाही. धार्मिक मान्यतेनुसार जे घर स्वच्छ असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते, परंतु सूर्यास्तानंतर साफसफाई करण्यास मनाई आहे. संध्याकाळी किंवा रात्री झाडू मारल्याने माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादी तामसिक अन्नाचे सेवन करू नका. यामुळे लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाऊ शकते. पौर्णिमेच्या रात्री पूजा करताना चुकूनही देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. तुळशीची पाने भगवान विष्णूला प्रिय आहेत, परंतु देवी लक्ष्मीला ती आवडत नाहीत. माता लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण केल्यास तुमच्या प्रगतीवर परिणाम होईल. पौर्णिमा किंवा रात्री जेवणात दही खाऊ नका, यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. यासोबतच आरोग्याशी संबंधित अनेक समस्या निर्माण होतात. पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या आई किंवा वडीलधाऱ्यांशी वाद घालत असाल, त्यांचा अपमान कराल तर चंद्रदोष निर्माण होईल. चंद्रदोषामुळे सुख आणि समृद्धी प्रभावित होतात. पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव जास्त असतो, कारण या रात्री तो आपल्या पूर्ण कलांनी चमकतो. अशा स्थितीत चंद्राची पूजा करावी, जेणेकरून त्याच्याशी संबंधित दोष दूर होतील. चंद्रबलामुळे धन, सुख आणि शांती मिळते. चंद्र पौर्णिमेच्या दिवसाची देवता आहे आणि भगवान शिव हे त्याचे दैवत आहेत. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे भगवान शिवाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. शिवजींच्या अपमानाने सर्व काही बिघडेल. तर मंडळी, येत्या तेरा जानेवारीला पौष पौर्णिमा म्हणजेच शाकंभरी पौर्णिमा आहे. या दिवशी कुठल्या गोष्टी आपण टाळायच्या आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर येणाऱ्या छान छान विविध कथा ऐकण्यासाठी तसेच आपले सणसमारंभाचे तिथी, वार, महत्त्व जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.